माझी आणि तुझी काय दुश्मनी का विनाकारण माझे हे करून टाकलं तू सगळीकडं. तुझं तर तुझं तू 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 तर तू तर तू आहे दुःखातून लेकरं घेऊन इकडे इकडे घेऊन माझ्या पण घरात लावली ना भांडणं. आता समाधान झालं का गं तुझं? हं? डोकं माझं चक्रायला लागलं या टेन्शनमुळे. सोपं नाही डोक्याला तुरा. आपली मी आपली रानात जायचे, काम बघायचे आणि माझं माझं काय चाललंय ते बघायचं, ते दिलंय सोडून. आणि ही माझ्या ही सरा ना मला डोक्याचं टेन्शन माझ्या. मला उठून सुद्धा. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि झालाय स्वयंपाक वगैरे सगळं, बाकीचे ती पण कामाला गेल्या, डब्बं बिब्बं सगळं बांधून दिलेत. आणि आता मी थोड्या वेळ झोपले. माझं डोकं पण खूप दुखते, मीच आजारी पडले, डोक्याला माझ्या त्रास, घेण्या देण्याने विनाकारण माझ्या डोक्याला त्रास. शीतला आली, दोन तीन दिवस राहिली आणि आमच्याच घरात भांडणं लावून दिल्यावानी दिली आणि गेली निघून. मी किती वेळ तिला सांगत होते, शीतला असं नको तसं नको करू, तिने करायचं तीच केलं आणि आमच्याच घरात भांडणं लावून दिले. रात्री ते कामावून आले, आमच्याच इथं किती पण भांडणं नको नको ते मला बोलले. रात्री मी अक्षरशः जेवणसुद्धा केलं नाही, तशीच झोपून घेतलं मी. आणि एवढं माझं डोकं ही दुखतंय, मरणाचं डोकं ही दुखतंय माझं. विनाकारण आली, दो एक दिवस राहिली, किती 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 नुसतं डोक्याचं ही करून टाकलं, किती बोलली, नुसतं ही झालं असं झालं तसं झालं. मी म्हणलं अगं तुला काय बोलायचं, म्हणून मी तिला रानात पण घेऊन गेले होते. म्हणलं तिकडं काय बोलायचं ते माझ्या घरी नको बोलू म्हणलं, माझ्या घरच्यांना माहिती होईल म्हणलं हे भांडण म्हणलं. शेवट व्हायचं ती झालं आणि घरच्यांना पण माहिती झालं आणि मला पण काय बोलायचे ते रोज न बोलणं बसायला लागले. तर रात्री त्यांनी ती काल तर काय कुठं कोणच्या काय म्हणते तिला समाजसेविका, कसली समाजसेविका होती काय माहिती, तिकडंच फोन केला आणि तिकडं फोन करून कुणाला नंबर देत सुटले माझा. द्यावा काही नाही कुणाला तरी माझा नंबर. मी तिचा आजपर्यंत एकाला सुद्धा कुणाला माझ्याकडे नंबर आहे कुणाला सुद्धा मी नंबर दिला नाही. आणि हिने कुठं समाजसेविका कुठं अमकन तमकन कोणाला पण नंबर देत सुटली माझी. काल फोन केला त्या बाईने, कोण मॅडम आहे का कोण आहे काय माहिती, नावसुद्धा सांगितलं नाही कोणती समाजसेवी समाजसेविका आहे म्हणून. नाव विचारलं दोन तीन वेळा तरी नाव सांगितलं नाही आणि नाही नाही ती पण मला बोलली, असं झालं आणि तसं झालं. आणि ती बघितला माझ्या नवऱ्याने व्हिडिओ आणि घरी आल्यावर मला जसलं नाही तसलं बोललं. म्हणले कशाला ठेवून घेतलं होतं तिला, आली होती ना चालली होती लगेच, तिला लय पुळका आला होता, लगेच ठेवून घेतलं तिला, रातची रात राहून दे माझ्या भावाची माझ्या भावाची बायको म्हणून म्हणली. बघ म्हणली तिने काय असा खेळ मांडलाय म्हणली नुसता. कसली समाजसेविका आहे तिला नंबर देऊन ठेवला आहे. आधी पण दोन फोन आलते पण मी ती कॉल रेकॉर्डिंग घेतली नव्हती. आता मी माझ्या कसला पण आला ना कसला पण फोन आला आणि कोणी काही पण बोलू दे, मी सगळी कॉल रेकॉर्डिंग घेणार आहे.
वाटत नव्हतं शीतल एवढ्या या- याच्यापर्यंत जाई म्हणून. तसेच समाजसेविकां कुठं काय नोंद दुनिया कोणाला पण माझा नंबर देऊन अं, मला धमकवायला लावते, मला बोलायला लावते. पहिली रेकॉर्डिंग तर तुम्ही ऐकली नाही, कोण पुरुष होता आणि कोण नाही. पण कसा बोलत होता मला नुसता डेअरीमध्ये म्हणला ते व्हिडिओ हटेव, असं कर तसं कर. आता मी इथून पुढं जा कुणा कोणाचा फोन आले सगळे टाकणार आहे, कोण काय बोलतंय कोण काय नाही सगळं. माझं डोकं सुद्धा असं चक्रायला लागलं. तिला काय करावं ती पण सुचत नाही. मेन डोक्याची बावळ फुटली. स्वतःचं तर स्वतःचं घेतलं ही करून आणि माझ्या आता मागं लागली या. मी नाही कुणाच्या आज्यात ना कुणाच्या मध्यात. आणि विनाकारण मला ज इथं येऊन दिली माझ्या घरात अं, भांडणं लावून गेली तर ती निघून कुठं बोंबलं. आणि तिच्या भावाचा नंबर पण घेतलाय मी, नंबर पण घेतलाय तिच्या भावाचा, ते भावाचा फोन पण लागत नाही. तिच्या इकडचा कोणाचा नंबर पण नाही. तिला सांगा म्हणलं फोन करून नीटनेटकं समजून काय करा, काय पण करते, उठती सुटती कुठं पण जाते, काय पण करते. समाजसेविकां कुठं दुनियांदारी तिकडं कर म्हणावं कुणाला करायचं ते, मला का माझ्या का डोक्याला त्रास होती विनाकारण. तिकडं दिबाय म्हणावं नंबर कोणाचं द्यायचे ते, माझं का नंबर देते. पण मी म्हणलं होतं तुला, तू असं कर, तू तसं कर, तू भांडणं कर, तू घरात पोरींना घेऊन लेकरांना घेऊन फिर. लेकरांना घेऊन ती फिरती आणि त्याचा राग माझ्यावर काढते. पण त्या देवाने सांगितलं होतं काय माहिती मला, त्या रानात घेऊन तिला घरी यायला आणि एक रात्र रात्रभर ठेवून घ्यायला इथं मुक्कामाला. म्हणलं लेकरू घेऊन येते वाना वाना म्हणून राहील म्हणलं आजच्या दिवस इथं. नको ती टेन्शन माझ्या डोक्याला पुरा करून दिली, नको ती. मला तिला ठेवून पश्चाताप व्हायला लागला. मला असं वाटायला लागलंय मग आता तिच्या आईवडिलांकडे जावं, तिथं जावं तर इथं कुणाला घेऊन जावं. नवरा म्हणणं हां मला तीच काम आहेत म्हणे, तुला तेवढीच काम आहेत, तुझ्या भाऊ जायचं त्यांचं बघत बसायला, आणि माझं पण काम सोडून येतो तुझ्याबरोबर बोंबलं. जी नाही ते रात्रीच बोलले मला घरी येऊन. मला आधीच म्हणत होते, अगोदरच म्हणत होते जाते तर जाऊ द्या, आपल्याच काहीतरी गळ्यात येईल, आपल्याच काहीतरी गळ्यात येईल म्हणलंच ते. ते म्हणलं जी म्हणलं होतं तीच झालं, ते केलंच ते. तुला म्हणलं होतं मी आपल्याला काय घेणं देणं नाही कोणाचं, कोणाच्यात मध्ये पडू नको म्हणून. ती म्हणते तिला बोलायचं तरी कळतं का, कोणाचं पण नावं घेते, माझी जमीन आणि अमकं ही सगळ्यांना माहिती ना, त्यांच्या इकडच्यांना कोणाला जमीन नाही म्हणून. ती म्हणते तर उगच्या उगच काही पण बोलत राहते म्हणते, तर तसंच अजून पण काही पण बोलत राहीन ती, ती काही पण व्हिडिओ टाकेन, काय पब्लिकला सगळ्यांना खरंच वाटत. विनाकारण तिला बोलून घेतले. ती म्हणले मी बघितले की तिचे इंस्टावरचे व्हिडिओ, उगचे उगच एवढ्याच एवढं करते म्हणते.
काय काय बोलती म्हणते ती व्हिडिओमध्ये आणि काय आणि दहा वेळा तिचं हे करीत या, दहा वेळा तीच बसती ह्याला नंबर त्याला नंबर देत, जी नाही ती बोलला आमच्याच घरात लागलं भांडण. तिचं हे करायला गेलं तर आमच्याच घरात भांडण लागलं. बिगर डबा घेऊन ते निघून गेले तर रागा रागा सकाळी आणि परत पोरांपाशी डबा भरून पुन्हा मागणं लावून दिलंय. आता सकाळी संध्याकाळी आले ना, जी बोलते ती मी व्हिडिओमध्ये, म्हणजे मला शिव्या देऊ काय पण करू, जी व्हिडिओमध्ये आहे ना जी खरं तीच मी सगळं सगळं व्हिडिओ काढून घेणार आहे संध्याकाळी. आणि उद्या ती म्हणणार आहे म्हणजे समजून तिला पण की कसंच आहे काय केलंय तू म्हणून. ती एखाद्याला एवढा पण त्रास देऊ नये. मी काय केलं, मी मायाच्या पोटी तुला शीतल एक रात्र ठेवून घेतलं, त्याच्यामुळं मा मला हे दिलं का तू त्यातनं? माझी आणि तुझी काय दुश्मनी का विनाकारण माझे हे करून टाकलं तू सगळीकडं. तुझं तर तुझं तू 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 तर तू तर तू आहे दुःखातून लेकरं घेऊन इकडे इकडे घेऊन माझ्या पण घरात लावली ना भांडणं. आता समाधान झालं का गं तुझं? हं? डोकं माझं चकरायला लागलं ह्या टेन्शनमुळे. सोपं नाही डोक्याला तुरा. आपली मी आपली रानात जायचे, काम बघायचे आणि माझं माझं काय चाललंय ते बघायचं, ते दिलंय सोडून. आणि हीच माझ्या ही सरा ना मला डोक्याचं टेन्शन माझ्या. मला उठून सुद्धा नीटनीटकं उभं राहाय ना, माझे हातपाय एकदम असं गाठल्यासारखं झालं, डोकं ही एकदम चकारल्यासारखं मला झालंय. दवाखान्यात जायचं होतं मला सकाळी, तापण ही मरणाची मला रात्री आली होती. दवाखान्यात सुद्धा ज जाणं झालं नाही माझं. नाही एखाद्याने पुन्हा जीव लावला ना का त्याला हो का अशीच करते ते. एखाद्याची क्यू करायला गेलं का ती आपला जीव घेते. अशी तरा झाली, अशी तरा ह्या शीतलने केली माझी. फोन सुद्धा उचलत नाही. त्या मॅडमनी मला फोन केल्यावर काल मी तिला फोन केला होता, जवळजवळ मी सात आठ वेळा तिला फोन केला, फोन सुद्धा उचलला नाही. मी इंस्टाग्रामला तिला मेसेज टाकले, व्हॉट्सअपला मेसेज टाकले, तरी एका सुद्धा मेसेजला रिप्लाय दिला नाही तिने. तिच्या भावाचा फोन नंबर घेतला होता, ते फोन नंबर ती मला वाटतं चुकीचाच आहे, फोन पण लागत नाही. रोज मी लावून बघितली, मी व्हॉट्सअप पण त्याच्यावर चेक करून बघितलं पण नाही. मला वाटतंय तिच्या आईवडिलांकडे जाऊन स्वतः समक्ष जाऊन गाठ घ्यावं आणि त्यांना सांगावं नीटनेटकं तिला सांगा म्हणून, पण ती ती त्यांचं सुद्धा ऐकत नाही, त्यांच्याबरोबरच भांडणं करते. नेमकं सांगावं तरी कुणाला म्हणजे त्यांचं ऐका. आता आज तर नाही, आज तर सगळे जिकडं तिकडे गेले मला तर वाटतंय. आणि एस टीने जायचं म्हणलं ना तिच्या गावाला तरी एस टीने पण इथं एस टीचं काय खरं नाही, कधी लेट येते कधी उशिरा येते कधी पण काय होतं. आणि आता तर मला मारच खावा लागेल त्यांना चला म्हणलं तर.
लय अवघड करून ठेवलंय. स्वतःचं तर स्वतःचं हे केलंय आणि दुसऱ्याचं पण अं, दिले, काडी टाकून दिल्यावर दुसऱ्याच्या ह्यात. नुसती भांडण भांडणं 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 नुसती. आज जवळजवळ पाच सहा दिवस झाले भांडणं भांडणं. तिच्यामुळं माझ्या पण घरात भांडणं लागली. तरी बाकीच्यांची ताईंनी दादांनी सांगितलंच होतं तिला की तू तू तुझं वाटोळं झालं, दुसऱ्याचं वाटोळं करू नको म्हणून. शेवटी झालं ते झालं. त्यांना माहिती असेल काहीतरी, त्यांना माहिती असल्याशिवाय त्यांनी कमेंट टाकल्या नव्हत्या आणि त्यांनी कमेंट टाकल्या तसंच झालं, खरंच झालं. मला माझा नवरा मला म्हणतो तिकडं जा तुझ्या आईबापाकडे, तिकडं करत बस भांडणं, आमच्या काही इथं डोक्याला घरात करते. मी म्हणलं होतं त्यांना, म्हणलं असा असा फोन आला, म्हणजे शीतलच्या आईवडिलांकडे आपण जाऊ, तिला नीटनीटकं सांगायला लाव. ते म्हणलं तुला तेवढंच काम आहे, हा तुला काम नाही काही, मला रोज काम आहे, हा, मला माझ्या नको डोक्याला खुराक करू, तुला जायचं तर तुझ्या आईवडिलांकडे जा आणि तुझ्या भावांना घेऊन तिकडून जा आणि बस तिकडे जाऊन शीतलच्या आईवडिलांना काय सांगायचं ते सांग. आता हिला काय करावं नेमकं? हिच्या पुढं असं डोकं आपलं आदळून घेऊ का, का डोकं आता असं दगड मोठा घालून घेऊ का हिच्या पुढं, म्हणजे हिला समजून काय करायचं ते. हिला तसं तर काय कळत नाही. पार मला दुखणं आणून सोडलं हिनं. हिला कसं कळत नाही काय माहिती काही. अगं जरा स्वतःचा विचार नाही करीत तर आमच्यासारखाचा विचार कर जरा. तो स्वतःचा विचार करीत नाही, स्वतःच्या बरोबर दुसऱ्याचं पण वाटोळं करायला निघाली का? काय करावं आणि काय नाही, माझ्या अक्कल नुसती बंद झाली आहे. मला काय करावं ते सुद्धा सुचत नाही. मूर्ख कुठली. आता कधी फोन आला ना कधी कुणाला मी जवळ करणार नाही, बास लांबनच हात जोडून म्हणून इथं इथनंच जातो मी बरे, म्हणून मी इथनंच जातो नको, कधी कुणाला जवळ करणार नाही मी आजपासून.